मस्त तुम्ही बंगले वगैरे रंगवता.
आवडलं का तुम्हाला?
हो मग.
कसा वाटलं?
मजगाव मधलाच राहणारा आहे. आणि इथे मला मजगाव गाव हा माझा खरोखर आवडतेचा आहे ते.
हे आमचे बघा परम मित्र रोहन चव्हाण.
हां, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर माझ्या मागं बघताय बंगला आहे आज आणि हा आज बंगल्याची तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो, बघू शकताय. तर आपण आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो आपण काकांना थोडीफार माहिती विचारू आपण. काका
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव जयंत बोईनकर. मी मजगाव मधलाच राहणारा आहे. आणि इथे मला मजगाव गाव हा माझा खरोखर आवडतेचा आहे. त्याच्यामुळे मी प्रेमाने इथे चांगलं घर बांधलेलं आहे. आणि त्याची आता माझी पेंटिंगचं काम चालू आहे. आणि गावातलेच मला माझे पेंटिंग करणारे लोक मला खूप आवडले आणि खरोखर गणपतीचे ते नेहमी गणपतीचे काम करणारे आहेत, गणपतीची पेंटिंग वगैरे व्यवस्थित करणारे आहेत. प्रतीक पाटील,
रोहन चव्हाण,
रोहित
रोहन चव्हाण,
रोहन.
हा, रोहित चव्हाण आणि सनी हा कार्लेकर हे खरोखरच मन लावून घराला पेंटिंग माझ्या केली. मागच्या वर्षी पण त्याने 8 वर्षापूर्वी पण केलेली होती, त्याचा फायदा मला झाला. आणि आता पण मला गॅरंटी त्याने दिलेली आहे की 8 ते 9 वर्षापर्यंत दादा तुझ्या घराला काही होणार नाही. आणि मन लावून सकाळपासून संध्याकाळपासून ते काम करतात आणि मी खरोखर त्यांचं मी अभिनंदन करतो त्यांचं. आणि त्यांना पण असा प्रत्येकाने कोणीही साथ द्या आणि बघा तुम्हाला आवडलं तर माझ्या घरी कोणीही या आणि माझी केलेली पेंटिंग त्यांच्याकडनं बघून घ्या आणि तुम्हाला आवडलं तर आवश्यक तुमच्या घराला पण तुम्ही पेंटिंग करून घ्या आणि आयुष्य तुमच्या घराला चांगल्यापैकी लाभेल.
तर ही बंगल्याची बघू शकताय पाठची साईड एकदम परफेक्टिंग रंगवलेला आहे. कलर बघा, समोरची पण साईड तुम्हाला दाखवीन आणि आतमधून पण दाखवीन. हे बघा, ही समोरची साईड आहे. अशी भारी दिसते. हे बघा समोरची साईड आणि तो गेट, ते कौलं पण रंगवलेत. पिचिंग बघा कशी आहे, म्हणजे पाया. हे बघा ही साईड बघा कशी मारली, आतमध्ये पण भारी वाटते. हल्लीत बारा तर वरती जाणार आहोत. हे पण मस्त साईड केलंय.
इकडे पेंटिंग चालू आहे. फास्ट फिरवलेलं. साईडचे किनारे बघा कसे मारल्यात, एक नंबर मारल्यात. आणि वरती आलोय मित्रांनो आपण. ऊन पण भरपूर आहे. बघा वरचा नजारा, कौलं बिवलं मस्त एकदम टकाटक रंगवलीत.
त्या साईडला जायचं.
आणि इकडं आपला सनीदा आहे, इकडे पण पेंटिंग चालू आहे वाटतं.
पेंटिंग चालू आहे बाबू.
आपला रुपेश दादा पण आहे. रुपेश दादा, काय आपल्याला आज माहिती देशील?
काय Ninad, काय माहिती तुम्हाला?
पेंटिंग वगैरे एकदम मस्त रंगवता.
व्यवस्थित नाही ना?
हा, आपला नंबर बिंबर देऊन ठेवतोय, कोणाला गरज असली तर आपण कॉन्टॅक्ट करतील आपल्याला. बघा वरून बंगला बघा कसा भारी दिसते मित्रांनो. एकदम साईडचा गाव, नारळीची बाग बघू शकता. इकडं साईडच्या पट्टे वगैरे बघा कशा मारल्यात. साईडचा नजारा बघा, पण मस्त केलेत. हे दरवाजे आहे त्याचे साईड बघा, मस्त एक कलर एकदम झक्कास मारलेला आहे. थोडा ऊन आहे ना इकडं. इकडचा पण साईड दाखवतो, इकडं पण मस्त केलं.
एक नंबरच. तर रुपेश दा बघा कसा कलर मारते कावलाना. शेवटचा हात आहे.
शेवट जातो.
मस्तपैकी कलर मारतात रुपेश दादा. तर काय काय रुपेश दा आपल्याशी आज बोलणार, काहीतरी बोला.
काय नाही, काम ओके झालेला, फायनल आता.
फायनल ना?
पुरा डन.
मस्तपैकी तुम्ही कलर करता.
Thank you.
तुमचा पण नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत.
चालेल.
मस्तपैकी हा बघा रंगवलेला आहे इकडे बंगला. आणि आपल्या इथं प्रतीक दादा पण आहे. प्रतीक दादा काय ते काय बोलणार? मस्त तुम्ही बंगले वगैरे रंगवता.
आवडलं का तुम्हाला?
हो मग.
कसा वाटतं आमचं पेंटिंग काम?
एक नंबर.
हे आमचे बघा परम मित्र रोहन चव्हाण,
हां हां,
मेन आर्टिस्ट.
मेन.
नमस्कार.
नमस्कार.
जर तुम्हाला ही पेंटिंग आवडली असेल तर आम्हाला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला नंबर दिसेलच तुम्हाला स्क्रीनवर.
नंबर दिसेल.
आमचे मित्र Ninad tandel टाकतीलच.
हां, तर फायनली मित्रांनो आपला व्हिडिओ झालेला आहे बंगल्याचा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल ना नक्की कमेंट करा आणि लाईक करा. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो जर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.